रब्बी हंगामातील कांदा हे महाराष्ट्रातील व्यापारीदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे पीक आहे. वाढती स्थानिक मागणी तसेच निर्यात लक्षात घेता रब्बी हंगामातील कांदा उत्पादनाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होते. याच रब्बी हंगामातील कांदा उत्पादनासाठी सुधारित जातींची निवड, रोपवाटिका तयारी, लागवडीच्या दरम्यान अन्नद्रव्य व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, तण नियंत्रण आणि कांदा पिकातील रोग आणि किडींचे व्यवस्थापन अशा विविध विषयांवर संपूर्ण माहिती आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अनिल आणि आपण बघत आहात शेतीचा न्यूटन तंत्रज्ञान आपल्या हातात. कांदा मुख्यतः थंड म्हणजे हिवाळी हवामानातील पीक आहे. कांदा वाढीच्या सुरुवातीच्या काळामध्ये दहा ते पंधरा अंश सेल्सिअस एवढे तापमान साधारण कांद्याला लागते. कांदा पोचण्याच्या काळात वीस ते तीस अंशापर्यंत टेम्परेचर गेले आणि कांदा काढणीच्या काळात तीस ते पस्तीस अंश असं एकूण एकंदरीत तापमान कांदा पिकाला लागतं. हे सर्व तापमान आपल्याला रब्बी हंगामात चांगल्या प्रकारे मिळतं, त्यामुळे रब्बी हंगामामध्ये कांद्याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळतं आणि त्याची प्रतसुद्धा चांगली मिळते. रब्बी हंगामातील कांदा लागवडीकरता आपण सुधारित वाणांचा ज्यावेळेस विचार करतो त्यामध्ये दोन प्रकारचे वाण आपण निवडतो. एक म्हणजे पांढऱ्या रंगाच्या जाती कांद्याच्या येतात आणि दुसऱ्या लाल रंगाच्या जाती येतात. पांढऱ्या रंगाच्या जातींमध्ये अकोला सफेद, फुले सफेद, भीमा श्वेता, Pusa white flat, Pusa white round अशा विविध प्रकारच्या कांद्यांची लागवडीसाठी आपण निवड करू शकतो. आणि लाल रंगाच्या जातींमध्ये एन डॅश दोन डॅश चार डॅश एक तसेच एन त्रेपन्न, बसवंत सातशे ऐंशी, Agrifound dark red, Pusa red, Agrifound light red, Bhima red, Bhima Shakti, Bhima Kiran, Arka Niketan अशा प्रकारच्या व्हरायट्यांची आपण लागवडीकरता निवड करू शकतो. कांदा लागवडीसाठी अगदी सुटेबल वेळ म्हणजे नोव्हेंबर ते डिसेंबर. नोव्हेंबर या डिसेंबर या महिन्यामध्ये आपण कांदा लागवड केली पाहिजे. त्याकरिता आपल्याला कांद्याची रोपवाटिका अगोदर तयार करून कांद्याची रोपांच्या आपण लागवड करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त कांद्याची बियाण्याची आपण डायरेक्ट कांदा उत्पादनासाठी सुद्धा लागवड करू शकतो. कांद्याच्या रोपवाटिका तयार करण्यासाठी कांद्याचे एक हेक्टरकरिता पुरेल एवढे रोपे तयार करण्यासाठी साधारण आठ ते दहा किलो बियाणे आपल्याला आवश्यक आहे एक हेक्टरच्या लागवडीकरता. एक हेक्टर कांदा लागवडीसाठी जवळजवळ दहा ते बारा गुंठे जमीन रोपवाटिकेसाठी आपल्याला लागते. या एवढ्या एकर एवढ्या जागेवर आपल्याला रोपे सपाट वाफे तसेच गादी वाफे यावर तयार करण्याची आवश्यकता आहे. रोपे नेहमी गादी वा गादी वाफ्यावर तयार करणे चांगले असते, कारण गादी वाफ्यावर रोपांच्या मुळांची वाढ चांगली होते. त्याचप्रमाणे साधारण पन्नास ते पंचावन्न दिवसाचे रोपे ज्यावेळेस होतील त्यावेळेस आपण हे रोपे लागवडीसाठी वापरायला काही अडचण नाही. रोपे काढणीपूर्वी एक ते दोन दिवस अगोदर वाफ्याला चांगलं पाणी देऊन हे रोपं आपण काढून लागवडीकरता वापरू शकतो. आता याच्या ज्यावेळेस लागवडीची वेळ येते तर रब्बी हंगामातील कांद्याची लागवड नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यात आपण करू शकतो. ते आपण डायरेक्ट बी पेरूनसुद्धा करू शकतो आणि त्याची पुनर्लागवड जी आहे म्हणजे रोपा तयार करून जी स्थलांतर करण्याची वेळ आहे ती डिसेंबर महिना आपण त्याला सुटेबल किंवा चांगला मानतो.
सरी वरंब्यावर कांद्याची आकार जो आहे तो चांगला आपल्याला मिळतो, त्यामुळे सरी वरंब्याचा जर आपण लागवडीसाठी वापर केला तर अतिशय चांगलं, परंतु सपाट वाफ्यावर सुद्धा कांदी वाफ्याची लागवड चांगल्या प्रमाणे होऊ शकते. वाफा तीन ते पाच मीटर लांब आणि दोन ते तीन मीटर रुंद असावा. वाफ्यात पाणी देऊन त्यात रोपांची लागवड करून नंतर पाणी दिले तर रोपे चांगली जगतात. लागवड साधारण दहा बाय दहा सेंटीमीटर या हिशोबाने करणं आपल्याला गरजेचं, म्हणजे दोन कांद्यामधील दोन रोपांमधील अंतर दहा सेंटीमीटर आणि दोन लाईनमधलं अंतरसुद्धा दहा सेंटीमीटर आपल्याला ठेवण्याची गरज आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की मजुरांची टंचाई असते, त्यामुळं कांदा आपण पेरणीच करून सुद्धा लागवड करू शकतो. त्याकरिता साधारण चार किलो आपल्याला बियाणे आवश्यक आहे पेरणीसाठी. त्याचे वेगवेगळे पेरणी यंत्रसुद्धा बाजारात उपलब्ध आहे. परंतु प्रयोगांती असे निष्पन्न झाले आहे की जर कांद्याची लागवड आपण रोपवाटिका करून म्हणजे रोप तयार करून जर स्थलांतरित केले तर आपल्याला उत्पादन चांगले मिळते. त्यामुळं शक्यतोवर जर मजुरांची उपलब्धता होत असेल तर अशा वेळेला कांदा रोपवाटिका तयार करूनच त्याची लागवड करावी. त्यानंतर अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये साधारण हेक्टरी दहा टनापर्यंत शेण चांगले कुजलेले शेणखत आपल्याला प्रति हेक्टरकरिता वापरायचे आहे आणि त्याचसोबत रासायनिक खताची मात्रा साधारण शंभर किलो नत्र अधिक पन्नास किलो स्फुरद अधिक पन्नास किलो पालाश अशी नत्र स्फुरद पालाशची रासायनिक खतातून मात्रा आपल्याला प्रति हेक्टरप्रमाणे कांदा पिकासाठी आवश्यक आहे. या रासायनिक खतामध्ये अर्धी नत्राची मात्रा सोबत पूर्ण स्फुरद आणि पूर्ण पालाश आपल्याला स्थलांतरित ज्यावेळेस रोपं करतो किंवा लागवड करतो बियाण्याची त्याच वेळेस आपल्याला देणं गरजेचे आहे. आणि त्यानंतर तीस दिवसांनी नत्राचा जो उरलेला हप्ता आहे तो आपल्याला लागवडीच्या तीस दिवसानंतर देण्याची गरज आहे. सोबतच जर आपण हेक्टरी तीस किलो गंधकाचा वापर केला तर कांदा फुगवणीमध्ये आणि कांद्याची साईज तसेच वजन वाढवण्यामध्ये आपल्याला निश्चित या गंध गंधकाचा वापर होऊ शकतो. ते गंधक आपल्याला बेनसल्फच्या माध्यमातून आपण हेक्टरी तीस किलो याप्रमाणे देऊ शकतो. त्याचप्रमाणे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं नत्राची मात्रा अर्धी करून म्हणजे शंभर किलो प्रति हेक्टरी नत्र वापरण्याच्या ऐवजी पन्नास किलो प्रति हेक्टरी नत्र वापरून त्यासोबत पाच किलो ॲझोटोबॅक्टर देण्याची सुद्धा शिफारस केली आहे. त्यामुळे नत्राची आपल्याला रासायनिक खताची बचत होते आणि नत्राची उपलब्धता पिकाला चांगली होते. त्यानंतर आता पुढील सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी व्यवस्थापन. रब्बी हंगामातील कांदा पिकाच्या पाण्याच्या पाळ्या जमीन, हवामान, हंगाम यावर अवलंबून असतात. त्याकरता पाणी वाफ्यात साचणार नाही याची काळजी आपल्याला घेण्याची गरज आहे. पाण्याचा जा जास्त ताण जरी पस कांद्याला बसला तर कांदा चांगला पोचणार नाही. त्यामुळे रब्बी हंगामामध्ये साधारण आठ ते दहा दिवसाच्या अंतराने पंधरा ते वीस पाळ्या या कांद्याच्या पूर्ण हंगामामध्ये आपल्याला देण्याची गरज आहे. कांद्याचं जर पाणी कमी झालं तर आपल्याला पाथा कुठेतरी सुकलेल्या दिसतील, अशा वेळेला सुद्धा माना पडल्यासारख्या दिसतील, अशा वेळेला आपल्याला कांद्याला पाणी देण्याची अर्जंट गरज आहे हे आपल्याला समजणं गरजेचं आहे. कांदा उत्पादनामधील एक महत्त्वाचा भाग म्हणजे तण व्यवस्थापन, कारण तण व्यवस्थापन जर चांगलं राहील तरच कांद्याचं उत्पादन आपल्याला चांगलं मिळू शकतं. तर तण व्यवस्थापनामध्ये आपण प्री इमर्ज म्हणजे उगवणी पूर्व तणनाशक आणि उगवणी पश्चात तणनाशक अशा दोन्ही प्रकारच्या तणनाशकांचा वापर करू शकतो. उगवणी पूर्व तणनाशकामध्ये ऑक्सिफ्लु ऑक्सिफ्लोरोफेन ज्याला आपण गोल नावानं ओळखतो ते आपल्याला साधारण शंभर शंभर मिली प्रति एकरप्रमाणे आपल्याला वापरायचं आहे. आणि त्यानंतर कांदा लागवडीच्या तीस दिवसानंतर साधारण क्यूजी फॉप पी इथिल म्हणजे ज्याला आपण टर्गा सुपर या नावाने ओळखतो हे तणनाशक आपण तीस दिवसानंतर या कांदा पिकात वापरू शकतो. याच्याऐवजी आपण उगवणी फक्त उगवणी पश्चात तणनाशकामध्ये एक सुंदर असा पर्याय मा बाजारात उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये प्रोपॅक्युझेफॉप पाच टक्के आणि ऑक्सिफ्लुरोफ्युरान बारा टक्के हे एक संयुक्त तणनाशक आहे ज्याला आपण डकेल या नावाने ओळखतो. ते साधारण कांदा पिकामध्ये तण दोन ते चार पानावर असताना म्हणजे लागवडीच्या पंधरा ते वीस दिवसानंतर साडेतीनशे मिली प्रति एकर एकशे वीस लिटर पाण्यात मिसळून आपण त्याचा जर फवारणी केली तर कांद्याच्या कांद्यामध्ये तणाचं चांगलं आपण व्यवस्थापन या ठिकाणी करू शकतो. यानंतर कांदा पिकामधील रोगांचा आणि किडींचा जर विचार केला तर कांद्यावर मुख्यतः जांभळा करपा, काळा करपा आणि रोपे कोलमडणे असे रोग आणि फुलकिडे, कांद्यावरील माशी तसेच तांबडे कोळी अशा कीटकांचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतो. या किडींच्या आणि रोगांच्या व्यवस्थापनाकरिता जे शिफारसीत कीटकनाशक, बुरशीनाशक आहेत याच्या दोन ते तीन फवारण्या आपल्याला करण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की दोन फवारण्यामध्ये कांदा पीक जर आपण काढलं तर आपला लागतीचा खर्चामध्ये सुद्धा बचत होते. त्यामुळे जे शिफारसीत बुरशीनाशक आणि कीटनाशक आहेत त्यांचा वापर करून दोन ते तीन फवारण्या कांदा पिकावर आपल्याला या ठिकाणी या किडींच्या रोगांच्या व्यवस्थापनाकरिता घेण्याची गरज आहे. त्यानंतर कांद्याचा जर आपण विचार केला तर एका हेक्टर क्षेत्रापासून आपण आधुनिक पद्धतीने लागवड केल्यास साधारण सरासरी आपल्याला चारशे ते साडेचारशे क्विंटलपर्यंत कांदा मिळू शकतो. त्यासाठी तंत्रशुद्ध पद्धतीने कांदा लागवड करण्याची आपल्याला या ठिकाणी गरज आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून म्हणजेच रुंद वरंबा सरी पद्धत असेल, त्याचप्रमाणे पाण्यांचा आणि खतांचा शिफारसीनुसार जर आपण वापर केला तर कांद्याच्या उत्पादनामध्ये पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत आपल्याला वाढ या ठिकाणी दिसून येते. शेतकरी बंधूंनो, काढणीचा जर विचार केला तर कांदा लागवडीनंतर साधारण तीन ते चार महिन्यांनी काढणीस तयार होतो. पक्व कांद्याचे पाने पिवळसर होतात. याच वेळी कांद्याच्या वरच्या पातेचा भाग मऊ होऊन आपोआप तो वाळायला सुरुवात होते आणि त्याचे पाते कोलमडतात. यालाच आपण माना पडणे असे सुद्धा म्हणतो. शेतात कांदा बळवताना विशेष करून एक काळजी घे घेतली गेली पाहिजे, ती म्हणजे काढलेला कांदा ढीग न करता पहिला कांदा दुसऱ्या कांद्याच्या पातीने झाकून जाईल अशा पद्धतीने पसरून पाच ते सात दिवस तो शेतामध्येच आपल्याला वाळवणे आवश्यक आहे. त्यानंतर मानेला पीळ देऊन साधारण चार सेंटीमीटरपर्यंत मान ठेवून कांद्याची पात कापावी व असे कांदे सावलीमध्ये तीन आठवडे पातळ थर देऊन आपण ते वाळवावेत. अशा पद्धतीने वाळवलेल्या कांद्याची प्रत प्रतवारी करून मध्यम आकाराच्या कांद्याची साठवणूक करावी. कांदे साठवणुकीसाठी कांदे चाळाची जर आपण वापर वापर केला तर या कांदा चाळीमध्ये कांदा उत्तमरित्या हवेशीर राहतो आणि त्याची टिकवण क्षमतासुद्धा वाढते. शेतकरी बंधूंनो, आपला आजचा कांदा लागवडीबद्दलचा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल आपले काही प्रश्न असेल तर ते कमेंट करा. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. शेतकरी बंधूंपर्यंत मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ करता चॅनलचा बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.